तर मुंबईत गेल्या 1.5 तासापासून मुसळधार पाऊस सुरू आहे आणि या पावसामुळे मुंबईतल्या सखल भागात पाणी साचण्यास सुरुवात झालेली आहे. सायन भागात पाणी साचल्यानं रस्ते वाहतूक मंदावली आहे. तर एकंदरीतच मुंबईतल्या परिस्थितीचा आता आढावा घेणार आहोत आपल्या प्रतिनिधींकडून. आपल्या प्रतिनिधींकडून आपण हा आढावा घेणार आहोत. गेटवेच्या परिसरात विशाल सवने आपले प्रतिनिधी उपस्थित आहेत आणि सायनच्या परिसरात मनोज कुलकर्णी उपस्थित आहेत. सगळ्यात आधी मी मनोज तुमच्याकडे येते. तुम्ही सायनच्या परिसरात आहात. मुसळधार पावसाचा फटका आपण पाहतोय, सखल भागात पाणी साचण्यात झालेला आहे. तर तुम्ही सायन परिसरात आहात, काय नेमकी तिथली परिस्थिती आहे आणि रस्ते वाहतुकीचे अपडेट्स काय आहेत?
मिळते आणि त्याचाच परिणाम म्हणून मुंबईतल्या अनेक सखल भागामध्ये पाणी भरलेलं आहे. त्यातला हा सर्वात महत्त्वाचा असा सायनचा परिसर आहे. या ठिकाणावरून ईस्टर्न एक्सप्रेस हायवेवरून जी वाहतूक असते ती सुरू असते. मग ठाण्याकडे जाणारी असेल किंवा नवी मुंबईकडे जाणारी असेल ती वाहतूक या ठिकाणावरूनच होते आणि त्याचाच पावसाचा परिणाम म्हणून या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाणी भरल्याचं पाहायला मिळते आहे. या पाण्यातून वाहनं जात असताना बंद सुद्धा पडत असल्याचं पाहायला मिळते आहे. त्यामुळे वाहतूक कोंडी जी आहे ती मागच्या भागात मोठ्या प्रमाणात झालेली आहे, कारण जो बाजूचा पूल आहे त्या पुलावर सुद्धा काही वाहनं आहेत ती बंद पडल्याचं पाहायला मिळते. त्यामुळे मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पाणी साचलं आहे आणि वाहतूक कोंडी झाल्याचं पाहायला मिळते आहे. तर समुद्राला 12 वाजेच्या सुमारास मोठी भरती होती. जवळपास 4.5 मीटरच्या उंच लाटा असल्यामुळे जे पाणी असते मुंबईतलं ते समुद्रात सोडण्यात येते, त्याचे जे गेट असतात ते बंद करण्यात येतात आणि त्याचाच परिणाम म्हणून वरतून पाऊस सुरू झाला आणि ते गेट बंद केल्यामुळे या सखल भागामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी भरल्याचं पाहायला मिळते. या ठिकाणी महापालिकेच्या वतीने जे पंप लावण्यात आलेले आहे ते पाणी निचरा करण्यासाठी ते सुद्धा सुरू करण्यात आलेले आहे, परंतु जोरदार पाऊस पडत आहे. आता थोड्या पावसाचा जोर जो आहे तो थोडा कमी जरी झालेला असला तरी पाऊस मात्र सारखा पडत आहे आणि जे समुद्रात जाणारं पाणी असतं ते बंद केल्यामुळे पुढचे काही तास जर अशाच प्रकारचा पाऊस पडला तर हा पाण्याचा निचरा जो आहे तो होण्यास अजून विलंब लागू शकतो. रविवारचा दिवस आहे, अनेक मुंबईकर फिरण्यासाठी बाहेर पडतात, परंतु हवामान खात्यानं पुढचे काही तास महत्त्वाचा असा एक अलर्ट जारी केलेला आहे. त्यामुळे मुंबईकरांनी बाहेर पडताना या अलर्टचा विचार करूनच बाहेर पडणं आवश्यक आहे.
नक्कीच मनोज, तुमच्याकडून वेळोवेळी अपडेट्स घेत राहूच.
श्रुती,
थेट जाणार आहोत गेटवेच्या परिसरात, आपले प्रतिनिधी विशाल सवने तिथे उपस्थित आहेत. विशाल, एकीकडे 12 वाजून 10 मिनिटांच्या आसपासची भरतीची परिस्थिती होती आणि त्यामुळेच पाण्याचा निचरा जो सखल भागातला असतो mumbai शहरातला तो होत नाही अशा वेळेला. तर आत्ताचे नेमके अपडेट्स काय आहेत? गेटवेच्या परिसरात तिथे नेमकी काय खबरदारी घेण्यात आलेली आणि यंत्रणा कशा प्रकारे सज्ज आहेत?
नक्कीच श्रुती, अत्यंत महत्त्वाचं म्हणजे 12 वाजून 10 मिनिटांनी भरतीची वेळ आहे आणि भरती जी आहे ती सध्या समुद्राला सुरू आहे. 4.44 मीटर उंचीच्या लाटा उसळणार असल्याचं देखील सांगितलं जातंय. आणि आता सध्या आपण थेट दृश्य दाखवूया समुद्राची. गेटवे ऑफ इंडिया परिसरात आहोत आपण. रविवारचा दिवस असल्या कारणाने मुंबईकर जो आहे तो या ठिकाणी येत असतो आणि एक पावसाचा आनंद जो आहे तो घेत असतो. मात्र भरतीचा वेळ असल्या कारणाने या ठिकाणी पोलीस प्रशासन तैनात आहे आणि जो समुद्रालगतचा जो फुटपाथ आहे त्या फुटपाथाला एक मोठी अशी रशी बांधण्यात आलेली आहे, जेणेकरून कोणीही या समुद्राच्या कठड्याचा जो संरक्षक भिंत आहे त्या ठिकाणी येऊ नये याची खबरदारी घेतलेली आहे. त्याचबरोबर पोलिसांची गस्त देखील वाढवलेली आहे, कारण भरती असल्या कारणाने लाटा ज्या आहेत त्या संपूर्णपणे रस्त्यावर येत आहेत आणि कोणत्याही स्वरूपाची अप्रिय घटना घडू नये याची दक्षता जी आहे ते पोलीस प्रशासन या ठिकाणी घेताना आपल्याला दिसून येते. आणि तिसरं महत्त्वाचं म्हणजे मुंबईतला जो पाण्याचा निचरा होण्याचा मार्ग जो आहे तो भरतीच्या काळामध्ये बंद केला जातो, जेणेकरून समुद्राचं पाणी जे आहे ते शहरामध्ये येऊ नये, त्यामुळे तो मार्ग जो आहे तो बंद करण्यात येतो. अशाच वेळेस जर मुसळधार पाऊस असाच स्वरूपात कोसळत राहिला तर मुंबईचे जे सखल भाग आहेत, सायन असेल, कुर्ला, माटुंगा, हिंदमाता, किंग सर्कल, तसंच अंधेरी सबवे, अंधेरीचा काही भाग, त्याचबरोबर बोरिवली, दहिसर इथला जो परिसर आहे तिथं पाणी तुंबण्याची शक्यता जी आहे ती दाट वर्तवण्यात येत आहे. त्यामुळे कुठेतरी रेल्वे वाहतूक असेल, त्याचबरोबर रस्ते वाहतूक असेल, यावरती मोठा परिणाम होण्याची देखील शक्यता वर्तवण्यात येत आहे. मात्र सध्या इथली दृश्य जर आपण पाहिली तर इथला संपूर्ण भाग जो आहे तो निर्मनुष्य करण्यात आलेला आहे. इथं कोणत्याही प्रकारे पर्यटकांना येऊ दिलं जात नाही आणि त्याच पद्धतीने खबरदारी जी आहे ते पोलीस प्रशासन इथं घेताना दिसून येत आहे. श्रुती.
नक्कीच विशाल, तूर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी. तर एकंदरीतच मुसळधार पावसाचा फटका मुंबईत अनेक भागात बसल्याचं आपण पाहतोय. सखल भागांमध्ये पाणी साचलेलं आहे, विशेषतः भरतीची वेळ असते त्यावेळेला शहरातला पाण्याचा निचरा होत नाही, त्यामुळेच सखल भागांमधलं साचलेलं पाणी हे तसंच राहतं, म्हणजे परिस्थिती जैसे ते राहते, निचरा वेगानं होत नाही. आणि आता अशीच काहीशी परिस्थिती mumbai शहरात दिसतीये. एकीकडे समुद्राला मोठी भरती, दुसरीकडे मुसळधार पाऊस, या दोन्हीमुळे मुंबईची तुंबई झालेली आहे. तीन ठिकाणची ही दृश्य आपण पाहतोय. सायनमध्ये रस्ते वाहतूक मंदावलेली आहे. ईस्टर्न एक्सप्रेस हायवेवरची वाहतूक असते. सायनचा हा परिसर आहे, तिथला महामार्गाचा भाग पाण्याखाली गेलाय. दुसरीकडे कुर्ल्यात सुद्धा आपण पाहतोय पाणी साचलेलं आहे मोठ्या प्रमाणात कुर्ल्याच्या या परिसरात आणि त्याच पाण्यातून मार्ग काढत पादचारी पुढे जात आहेत. दुसरीकडे अंधेरी सबवेचा भाग जो सखल भाग आहे, मुसळधार पावसानंतर जिथे मोठ्या प्रमाणात पाणी साचत असतं तो अंधेरी सबवेचा मार्ग सुद्धा, रस्ता सुद्धा वाहतुकीसाठी बंद करावा लागलेला आहे. आता सखल भागात साचलेलं या पाण्याचा निचरा करण्यासाठी पंप लावले जातात, मात्र भरतीची वेळ असल्यामुळे पाण्याचा निचरा सध्या होणार नाहीये. एकदा भरतीची वेळ ओसरल्यानंतर, म्हणजे भरती हळूहळू ओसरल्यानंतर समुद्राला आलेलं उधाण हळूहळू कमी होत गेल्यानंतरच पाण्याचा निचरा होण्यास सुरुवात होईल. ही तीन ठिकाणची दृश्य, सायन, कुर्ला, आणि अंधेरी सबवे. पुढचे 24 तासही मुंबईसाठी अत्यंत महत्त्वाचे असणार आहेत.
Zee 24 Taas.